नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आपण हे ज्वारीच्या पुऱ्या वापरून ना अगदी पोटभरीचं असं जेवण करणार आहोत. अगदी पावसाळाभर गरमागरम हेच खावं का असं वाटेल, इतकं छान आहे, बनवायला एकदम सोपं आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला कुकरमध्ये अर्धी वाटी इतकी मुगाची डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जर मसूरची डाळ असेल, पाव वाटी मसूरची डाळ घेतला तरीसुद्धा चालेल. आता छान प्रकारे चोळून चोळून ह्या डाळी धुवून घ्यायच्या. डाळी खराब होऊ नये ना म्हणून त्याच्यावरती बरीच अशी पावडर फवारणी केलेली असते, त्यामुळे चोळून चोळून ह्या डाळींना दोन ते तीन पाण्यात धुवून घेतल्या. डाळ शिजण्या इतपत पाणी घातलं, साधारण पाऊण ग्लास इतकं, आणि याचं झाकण लावून आपण ह्याच्यात तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तोपर्यंत दुसरीकडे बघा, एका कढईमध्ये एक कप इतकं पाणी घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालूया चवीसाठी. आता पाण्याला आपल्याला छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला बघा छान उकळी आली की ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे ज्वारीचं पीठ. एक कप इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, संपूर्ण वापरणार आहोत. म्हणजे एक कप ज्वारीच्या पिठासाठी ना एक कप इतकं पाणी आपण घेतलं. आता छान असं हे घोटून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात व्हायला नको. गॅस मात्र बारीक ठेवायचा आहे. आता तुम्ही बेलण्याने घोटून घेतला तरीसुद्धा चालेल चालेल पण इथं माझ्याकडे ला लाकडी कालता आहे ना, त्यांनी छान प्रकारे इथं हे मिसळून घेता येतं, म्हणजे जरासुद्धा ह्याच्यामध्ये गुठळ्या झाल्या नाही आहेत. आता हे छान प्रकारे एकजीव झालं, पाण्यामध्ये हे पीठ मिसळून आपलं झालं की आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटाची आपण वाफ काढून घेणार आहोत. गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे बरं का. आता दोन मिनटं झाल्यानंतर बघा छान अशी या पिठाला वाफ बसली की इथं गॅस मी बंद केलेला आहे. छान प्रकारे पीठसुद्धा आपलं इथं शिजलं. पीठ कसं शिजलं ओळखण्यासाठी थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा. बघा हाताला चिटकत नाही, छान शाईन आहे या पिठाला, मग हे आपलं पीठ शिजलंय समजायचं. आता खाली एका भांड्यामध्ये हे शिजवलेलं पीठ काढून घेणार आहोत. हे पीठ ना आता खूप असं गरम आहे, जरा हे कालत्याने आपण पसरून घेऊयात. जर अशी हे पीठ थंड झालं ना, पूर्णपणे थंड करायचं नाही, हे पीठ कोमट असतानाच मळायचं आहे. पण काय करायचं माहिती आहे का, एका वाटीमध्ये साधं पाणी घ्यायचं थंड, पाण्यामध्ये हात बुडवून ना हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे पीठसुद्धा छान मळलं जातं, आपल्या हाताला चिटकत नाही, शिवाय हाताला चटकेसुद्धा भेटत. पीठ ना अगदी छान मऊसूत चिकन होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं बरं का, नाहीतर चिरा जातात. पाण्याचा हात घ्यायचा आणि छान मर्दून मर्दून हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे ना पिठाचा एक गोळा होतो. पीठ जितकं छान मळेल ना तितका आपला हा होणारा पदार्थ छान टेस्टी होतो. आता हा पदार्थ काय असेल तुम्हाला आत्तापर्यंत सांगितलं नव्हतं, ते तर पुढे मी सांगते. आता पीठ बघा आपलं मळून झालं, पिठाला बघा शाईन किती छान आलेले आहे, अगदी मऊसूत इथं तुम्हाला पीठ दिसत असेल. आता काय करायचं माहिती आहे का, हे पीठ मळून झाल्यानंतर छोटासा याचा उंडा घ्यायचा, हातावरती दाबून घ्यायचं आणि हातावरतीच आपण जर अशी पातळ करून घेणार आहोत. इथं जरा मी उंडा घेतला ना तो जरा मोठाच झाला म्हणून जरा कमी करून घेतला आणि हातावरती असं दाबून घेतलं. आपण इथं करत आहोत ही ज्वारीची फळं, त्याच्यामुळे ही अशी आपल्याला करून घ्यायची, जास्त जाडसुद्धा ठेवायची नाहीत. जर तुम्हाला जाड वाटलं तर दोन्ही अंगठ्याने ना जसं आपण पारी करतो ना तसं जरा दाबून घ्यायचं. म्हणजे ही ज्वारीची जी फळं आहेत ना ती जर पातळ असेल ना तर शिजायला वेळ लागत नाहीत आणि खायला देखील छान लागतात. त्याच्यामुळे अगदी तुम्ही पोलीपाटावर थोडेशा लाटून केलात तरीसुद्धा चालेल, पण हातावरती मस्तपैकी होतात. आता एकसारख्या सर्व जी ज्वारीची फळं आहेत ना ती अशी करून घेतली. आपल्याकडे अशी चाळण तर असतेच वड्या वाफवण्याची, त्याला तेल लावून घेतलंय आणि एक एक करून आपण ही फळं ठेवून घेणार आहोत. दोन्ही फळांच्या मध्ये अशी थोडीशी गॅप ठेवायची म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही. तुम्ही अगदी छोटे छोटे आपले बॉलचे आकार असतात तशी फळंही करून घेतलात ना तरी सुद्धा चालेल. बघा ह्या चाळणीवरती सगळी ही ज्वारीची फळं ठेवून घेतलीत आणि दोन्ही फळांमध्ये बघा अंतर असा ठेवायचं आहे. गॅसवरती कढईमध्ये बघा अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकले म्हणजे आपली कढई खराब होणार नाही. ही चाळण बघा बरोबर कढईवरती बसते. आता वरती याच्यात झाकण ठेवूयात आणि आपण ना हे सात ते आठ मिनिटं वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत बघा कुकरच्या सुद्धा तीन शिट्ट्या घेतल्या. आपल्या ज्या डाळी होत्या ना त्या छान मऊसूत अशा शिजल्यात, बघू शकता इथे. आता ह्या डाळी शिजल्यामुळे खूप घट्ट असं झालेले आहेत. आपण ह्याचं वरण करणार आहोत. मग वरण जरा पातळच असायला हवं, मग ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी, पण पाणी थंड वापरायचं नाही, गरमच वापरायचं आहे. तर साधारण अर्धा ग्लास इतकं पाणी वापरलं. आता ह्या वरणाला आपण फोडणी देऊयात. त्यासाठी कढईवर कढईमध्ये ना दीड पळी इतकं तेल घातलं, अर्धा चमच इतकी मोहरी, अर्धा चमच इतके जिरे घातले. हे छान प्रकारे तडतड उडायला लागले की चार ते पाच इतक्या लसणाच्या पाकळ्या ना कुटून घेतलेल्या आहेत त्या घालून घेतल्या. आता लसणाचा छान कच्चापणा जावा, लसूण छान कुरकुरीत लालसर व्हावा इत इतपत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. बघा रंग बदलला की आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरची. दोन दोन हिरव्या मिरच्या बारीक बारीक चिरून घेतल्या होत्या तर त्या हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. आता घालणार आहोत आपण कढीपत्ता. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात वाटतंय की तुम्हाला अंदाज तर आलाच असेल. तर आज आपण करत आहोत ज्वारीची वरणफळं. खायला म्हणाला तर खूप टेस्टी लागतात. आता बघा इथं ना एक मध्यम आकाराचा टॅमॅटो बारीक चिरला होता तो सुद्धा घालून घेतला. तुम्ही डाळ शिजत घालताना घालू शकता, पण खूप असा शिजला जातो म्हणून इथं मी फोडणीमध्येच टॅमॅटो वापरते. टॅमॅटो तेलामध्ये परतून झाला की थोडीशी हळद घालायची आणि छान प्रकारे पुन्हा आपण हे परतत राहायचं. फोडणी आपली छान तयार झाली की आपण शिजवलेली जी डाळ आणि त्याच्यामध्ये जे पाणी होतं ना ते संपूर्ण घालून घेणार आहोत. जरा इथं वरण बघा मी घट्ट केलं आहे, तुम्हाला जर आणखीन पातळ हवं असेल ना तर थोडंसं ह्याच्यामध्ये आणखीन पाणी घातला तरीसुद्धा चालेल. आपण आत्तापर्यंत मीठ नव्हतं घातलं बघा, तर चवीनुसार मीठ घालूया, साधारण अर्धा चमच इतकं. छान प्रकारे मिसळून घेऊया. आपल्याला ना वरून भरपूर अशी बारीक चिरली कोथिंबीर घालायची. आता ह्या वरणाला ना आपल्याला छान कुळकुळून उकळी येऊ द्यायची आहेत. इथं मी पिवळं वरण केलं, तुम्हाला हवं तर फोडणीमध्ये थोडंसं लाल तिखटचं वरण केलात ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे मिरची पावडर वापरून. आता इथं हे वरण तयार झालं, पण आपल्याला ह्याला उकळी येऊ द्यायची आहे. बघा छान प्रकारे इथं वरण वरण ना आपलं हे उकळू लागलेलं आहे मध्यम आचेवरती आणि खूप छान टेस्टी होतं जर वरण तुम्ही असं रोज वरण भातासोबत खाण्यासाठी केलात तर. आता गॅस बारीक करून ना वरणाला अशीच उकळी होऊ द्यायची आहे. तोपर्यंत बघा आपली जी फळं आहेत ना ती छान प्रकारे वाफवली गेलीत की नाही कसं ओळखायचं, त्याला बोट लावून बघायचं, आपल्या हाताला जरासुद्धा चिटकत नाही म्हणजे हे तयार झाले समजायचं. आता ही चाळण खाली काढून घेऊयात. आता थंड झाल्यानंतरच ही फळं ना आपण ह्या चाळणीतनं काढून घेणार आहोत.
च्या अगोदर ना
मी शेफू फळं ह्याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केला होता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, पाहायला विसरू. सर्व फळं ना एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. आपण बघा याच्यामध्ये इनो सोडा तर जरासुद्धा वापरलेला नव्हता, तरी पण बघा अगदी मऊ लुसलुशीत तुम्हाला इथं बघून समजत असतील. म्हणजे अशी मऊ फळं असतील ना तरच खाण्यामध्ये मजा आहे, म्हणजे वातड किंवा निबार झालेले नाहीत. बघा तुम्हाला इथं मी मोडून सुद्धा दाखवते. आता ह्या उकळत्या वरणामध्ये ना आपल्याला एक एक करून ही फळं जी आहेत ना ती सोडून द्यायची.
तर इथं मी काय
केले अर्धी जी ज्वारीची फळं आहेत ना ती अर्धी घातली आणि अर्धी जी आहेत ना ती बाकीची अशी चिरून घातली, म्हणजे मुलांना खाता यावे ना.
तर
मला तर माहीत असलेलं सांगते तुम्हाला, काही भागांमध्ये काय करतात माहिती आहे का, वरण करून घेतात आणि ही आपण जी ज्वारीची फळं केलं ते आता वरणात टाकतो ना तसे टाकत नाहीत. एका डिशमध्ये ही फळं घेतात ज्वारीची, वरण मस्तपैकी वरण घालून घेतात आणि मग खातात. पण मला तितकंसं ते टेस्टी लागत नाही.
मग
टेस्टी लागण्यासाठी काय करायचं माहिती आहे का, उकळत्या वरणामध्ये ही फळं सोडून देऊन छान मिसळून घ्यायची. एक दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं.
मग
दोन मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून घेतलं. वरणामध्ये शिजल्यामुळे ही फळं खायला म्हणाल तर खूप छान टेस्टी लागतात. बघा अगदी गरमागरम खाण्यासाठी ज्वारीचं वरणफळ आपलं तयार झालं. इथं गॅस आपण बंद करून घेणार आहोत. आता खाली डिशमध्ये काढून घेऊयात. आता बघा पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, मग काय ते गरमागरम खायला हवं असतं. रोज रोज चपाती भाकरी किंवा भात नेहमीच खाऊन कंटाळा आलेला असतो, काहीतरी वेगळं खायला हवं असतं. मग चकोल्यासुद्धा आपण करतोच, त्यासुद्धा खायला खूप छान लागतात. पण अशी ज्वारीची वरणफळंसुद्धा ना हेल्दी तर आहेच आणि खायला म्हणाला तर एक नंबर लागतात, अगदी पोटभरीच.
आहे.
आपल्यानंतर बघा डॉक्टरसुद्धा आपल्याला सजेस्ट करतात की वरण भात खाण्यासाठी, पण वरण भात कधी कधी नेहमीचं तेच तेच खाऊ वाटत नाही, मग त्याच्याऐवजी तुम्ही ही ज्वारीची वरणफळं करू शकता. अगदी घरामध्ये लहान जरी मुलं असतील ना त्यांनासुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता. आता वरून जरी तुपाची धार सोडून खाल्लात ना तरीसुद्धा खायला खूप छान लागतं. पावसाळ्यामध्ये तर गरमागरम असं ज्वारीचं वरणफळ जर खायला मिळालं तर कोणाला आवडणार नाही हो. नक्कीच एकदा करून बघा. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.